Habada news चॅनलच्या लाखो चाहत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, हबाडा स्पेशल न्यूज बुलेटिनमध्ये आज आपण मोठी बातमी पाहणार आहोत. खासदार संजय जाधव यांच्या निवडणुकीबद्दल आमदार राहुल पाटील यांच्या वक्तव्याची. मित्रांनो, तत्पूर्वी आपण आपला आवडता Habada news channel subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून पसंती कळवा. मित्रांनो, महायुतीने परभणी लोकसभेची उमेदवारी खासदार संजय जाधव यांना पुन्हा बहाल केली आहे. आमदार राहुल पाटील व खासदार संजय जाधव यांच्या मधुर मैत्रीची चर्चा सर्वत्र होत असते. रविवारी रात्री परभणी येथील व्यंकटेश मंगल कार्यालयात शिवसेना कार्यकर्त्यांची बैठक खासदार जाधव व आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आपली भूमिका मांडताना खासदार जाधवांना निवडून आणण्याची जिम्मेदारीबद्दल मोठं वक्तव्य केलं. पाहूया काय म्हणतात आमदार राहुल पाटील.
मतदारसंघात आणि बाहेरचे बरेचसे लोक इथे जमलेले आहेत. सर्वांना शुभेच्छा देतो. आणि जशा प्रकारची आपली परंपरा आहे तिथली सीट तर आपण राखणारच आहे, पण 23च्या 23 जागा महाराष्ट्रातील शिवसेनेच्या आल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण सुद्धा समाजामध्ये काम करत असताना जसं साहेब म्हणले की ही निवडणूक वरच्या स्तरावर कोणाला मुख्यमंत्री करायचे किंवा कोणाला पंतप्रधान करायचे, देशाचे काय प्रश्न आहेत, देशाच्या गेल्या 5 वर्षामध्ये कशा प्रकारची कामगिरी शिवसेना भाजपाची राहिलेली आहे, या संदर्भात आज तुम्ही व्यापारी असतील, शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, महिला असतील, त्यांच्याबरोबर जर चर्चा केली तर एकदम सकारात्मक चर्चा आपल्या मतदारसंघातून संपूर्ण मराठवाड्यामध्ये. आज जरी लोक काही म्हणत असले तर शेतकऱ्यांना जितके पैसे आपल्या शासनाने दिलेले आहेत, मग पीक विम्याच्या बाबतीमध्ये असतील किंवा इतर कोणत्याही काही घटना घडली असेल तर सगळ्यात जास्त पैसे कुठे दिले असतील तर शिवसेना भाजपच्या शासनाने दिले किंवा आघाडीच्या या आपल्या युतीच्या शासनाने दिले. आणि परभणी तर पारंपरिक शिवसेनेचा गड राहिलेला आहे आणि सन्माननीय खासदार साहेब तर गेल्या 25-30 वर्षापासून शाखा प्रमुखापासून शिवसेनेचा त्यांनी भगवा हातात घेतले आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच आमच्यासारखे युवक आमदार असतील हे त्यांच्या नेतृत्वाखालीच सातत्यानं आम्ही काम करत आहोत. काही मागच्या काळामध्ये काही लोकांनी गैरसमज केले असतील, पण कधी पण कोणत्याही स्टेजवर कोणत्याही व्यासपीठावर मी कधी असं काही वागलो नाही, वागणार सुद्धा नाही. आणि जिल्ह्याचे नेतृत्व, जिल्ह्याचं नेतृत्व कोणी करावं तर सन्माननीय बंडू जाधव साहेबांनी करावं अशी आमची प्रामाणिक इच्छा असते. म्हणून ज्यावेळेस आम्ही मातोश्रीवर गेलो तर तिथं सुद्धा मी म्हणलं की बुवा तिकीटच्या संदर्भामध्ये मी कसल्याही स्पर्धेत नाही, सन्माननीय खासदार साहेबांना आपल्याला परत एकदा खासदार करायचं आहे. आणि म्हणून मागणी सुद्धा तशी नव्हती. माझ्या मागं चॅनलवाले नाही नाही साहेब तुम्ही मागणार आहेत का, मी म्हणलं साहेब तिथं आहेत, आम्ही त्याचे कार्यकर्ते आहोत आणि निश्चितच तुम्हाला तिथेच आपल्याला बोलायचं आहे. कसल्याही प्रकारचे जे काही छोटे मोठे वाद असतील ते आपण बसून, कोणाच्या नाराजी असतील तर आपण सुद्धा सन्माननीय गंगाप्रसाद आनेराव असतील, सन्माननीय नावंदर साहेब असतील, सन्माननीय अनिल भाऊ असतील, तर यांना सुद्धा आपण स्वतःहून वेळोवेळी संपर्क साधावा. म्हणजे सगळेजण पहिल्या दिवशीपासून फॉर्म भरण्याच्या दिवशीपासून सगळ्यांनी जर एक जोर लावला तर जशा प्रकारचा जोर आज लोक दाखवत आहेत बाबा तुमच्या कॉम्पिटिशनला तगडा उमेदवार आहे, तर ते आता निवडणुकीच्या वेळेस त्यांनाही कळेल, फॉर्म भरण्याच्या वेळेस त्यांना आपली ताकद आपल्याला दाखवावं लागेल सर. म्हणून जशा प्रकारची आपण 1 लाख लोक आणण्याची तयारी केलेली आहे, युवकांच्या संदर्भामध्ये जसं आदित्य साहेबांचं जशा प्रकारचं एक क्रेज आहे त्याचा सुद्धा आपल्याला निश्चितच लाभ होणार आहे. आणि साहेब स्वतः फॉर्म भरायला यायले याचाच अर्थ आहे की 100% 2-2.5 लाखाच्या फरकेनं आल्याशिवाय राहणार. म्हणजे छोटे मोठे काही आपले वाद असतील तर निश्चित सगळ्या कार्यकर्त्यांना बसून मिटवले पाहिजे. जसे खासदार साहेब म्हणले की तुमच्याकडे काही कार्यकर्ते आले, माझ्याकडे काही कार्यकर्ते आले, भगवानरावकडे काही कार्यकर्ते आले, तर आपसा आपसा तिथंच त्यांचा जे काही मनोमिलन करायचं असेल ते आपल्याला करावं लागेल आणि जोरात एकदम प्रचाराची एक धडाका या मतदारसंघामध्ये लावावा लागेल. मी तुम्हाला एवढी गॅरंटी देतो खासदार साहेब की हा सुद्धा मतदारसंघ आपलाच आहे, तिथं सुद्धा पालम असेल, पूर्णा असेल, भगवानराव तिथं सुद्धा आपण चक्कर मारू. सुतगिरणीच्या माध्यमातून सुद्धा तिकडे बरंचसं आपलं काही ऐकणारे लोक आहेत, तिकडे जाऊ आपण, तिकडे घनसावंगीकडे जाऊ, जिथं आदेश करतील साहेब तिथं आपण जाऊ आणि निश्चित आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत.
तुम्हाला देहावाडाचा कार्यक्रम आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हां, बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका.